खडवलीमध्ये निलेश भगवान सांबरे यांच्या प्रचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी मतदारसंघात निवडणुकीचे वारे चौफेर फिरत असताना प्रचाराची तोफसुद्धा सगळीकडे धडाडत आहे. सोमवारी खडवली परिसरात जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांची जोरदार प्रचार यात्रा निघाली. यावेळेस खडावली आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी निलेश सांबरे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है असे प्रोत्साहन देणाऱ्या शब्दांनी पाठिंबा दर्शवला. जिजाऊ संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते रमेश जाधव, अमोल जाधव, संजय पाटोळे, परशुराम पितांबरे, वंचित तालुकाध्यक्ष मिथुन जाधव, आप्पा खैरनार, सुधीर उनवणे, ग्रामपंचायत सदस्य आकाश सावंत, महिला अध्यक्ष प्रिया जगताप, विजेंद्र पवार, पत्रकार प्रदीप घायवट यावेळी उपस्थित होते.